हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती explore with Nilima. झणझणीत आणि मसालेदार अंड्यांची भाजी. तर सोप्या पद्धतीने ही भाजी कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया किचनमध्ये आणि सुरुवात करूया रेसिपी. तर अंडा करी बनवण्यासाठी सर्वात पहिले आपण मसाला बनवून घेणार आहोत आणि मसाल्यासाठी मी कांदे उभे कापून घेतले, दोन मोठे कांदे, आणि यांना आपण फ्राय करून घेऊया, ब्राऊन होईल तोपर्यंत. थोडंसं तेल टाकायचं साईडने. तर इथं आपला कांदा छान असा भाजला गेलेला आहे, मस्त ब्राऊन कलर आलाय. आता आपण यामध्ये सुकं खोबरं टाकून घेऊया आणि हे सुकं खोबरं पण भाजून घ्यायचंय आपल्याला. कांदा आणि खोबरं हे बघा छान असं भाजलं जातंय. याला सतत असं हलवत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतं आणि जळू शकतं आपला कांदा आणि खोबरं. आता कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. आपण आता यात घालून घेऊया चार पाच लसणाच्या पाकळ्या. याला पण थोडंसं फ्राय करायचं. लसूण खूप जास्त असं ब्राऊन झाला पाहिजे असं काही नाही, फक्त त्याचा कच्चापणा निघून जावा म्हणून थोडंसं भाजून घ्यायचं. तर लसूणही छान फ्राय करून झालेला आहे. आता आपण यात घालून घेऊया जिरं. तर जिरं छान फ्राय झालेलं आहे. आता आपण यात धना धने घालूया. याला पण थोडंसं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. तर गावाकडे कसं आहे ना, ह्या भाजीला अजून घट्ट करण्यासाठी म्हणजे मसाल्याच्या भाज्या घट्ट करण्यासाठी याच्यामध्ये डाळ्या पण टाकतात. जे हरभऱ्याचे फुटाणे जे असतात नाही का, त्याच्या जे डाळ्या असतात तेही बरेच जण याच्यामध्ये घालतात, जेणेकरून भाजी घट्ट होते. पण आता मी घालणार नाहीये. तर ऑलमोस्ट आपला मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये टमाटा आपण ॲड करूया. टमाटा हा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, कंपल्सरी नाहीये.
आणि टमाटाही थोडासा आपण फ्राय करून घेऊया, जेणेकरून त्याचा आंबटपणा जो असतो तो थोडा कमी होऊन जातो. तर हे बघा, इथं माझा मसाला भाजून झालेला आहे. आता याला आपण गार होऊ देऊया. तर हे बघा, इथं मी अंडे घेतलेले आहेत आणि अंडे उकडून त्यांचं साल काढून घेतलेलं आहे. तर आता ह्या अंड्यांना तर आता ह्या अंड्यांना आपण अशा उभ्या चिरा मारून घेणार आहोत. पूर्ण कट नाही होऊ द्यायचा आहे, फक्त चाकूने पुश करायचं आहे आतमध्ये, जेणेकरून त्याला फक्त अशी भेग पडेल. जो काही आपला मसाला असणार आहे तो मसाला यात मुरावा, आत आतपर्यंत जावा, म्हणून आपण ह्याला अशा पद्धतीने फक्त चिरा पाडून घेतलेल्या आहेत. तर सर्व अंड्यांना अशा चिरा आपण पाडून घेऊया. तर इथं आपला मसाला गार झालेला आहे आणि आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याआधी मी यात घालून घेते कोथिंबीर. इथं आपला मसाला वाटून झालेला आहे. तर इथं मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल तापत ठेवलं आहे आणि मी दोन तेजपत्त्याची पानं घेतली आहेत. तर ही पानं आपण यात घालून घेऊया. आत्ता आपण वाटून घेतलेला मसाला यात घालूया. आता हा मसाला ह्या तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचा आहे. फक्त असं साईडने छान असं तेल सुटेपर्यंत आपण याला फ्राय करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय की छान असं तेलामध्ये हा मसाला फ्राय होतो आहे. तर बघा, याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालूया, म्हणजेच लाल तिखट, हळद, गरम मसाला वगैरे घालून घेणार आहोत. थोडीशी हळद, हळद थोडी कमीच टाकायची मसाल्याची भाजी असेल त्यावेळेला, कारण हळद टाकल्याच्या नंतर मसाल्याचा कलर डल होतो जर आपण खूप हळद टाकली तर, म्हणून हळद थोडीच टाकायची, जेणेकरून तिचा जो लालसरपणा आहे तो तसाच राहतो. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, तुम्ही किती तिखट खाता त्यावर डिपेंड. त्यानंतर गरम मसाला. आता यांना सुद्धा छान असं तेलामध्ये फ्राय करायचं आहे मसाल्यासोबत. आता हा मसाला फ्राय होतो आहे तोपर्यंत मी गरम पाणी करायला ठेवते. तर हे बघा, आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे अंड्यांना आपण चिरा मारून ठेवले आहेत ते आपण यात सोडणार आहोत.
आता काय करायचंय, हा पूर्ण मसाला ह्या अंड्यांवरती कोटिंग करायचा आहे. तर एक दोन मिनिटं आपण ह्या मसाल्यामध्ये ह्या अंड्यांना फ्राय करून घेणार आहोत. तर अंडे छान मसाल्यामध्ये फ्राय झालेले आहेत आणि आपण एका साईडला जे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ते आपण आता यात घालून घेऊया. गरम पाणी घालण्याचं कारण हे आहे की त्यामुळे भाजीला खूप छान तरंग येतो, छान तेल येतं, म्हणून गरम पाणी घालायचं असतं. तर हलक्या हाताने, अंडे फुटले नाही पाहिजे म्हणून हलक्या हाताने आता हा मसाला आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यात घालून घेऊया चवीनुसार मीठ. तुम्ही बघू शकता आहात की भाजीला किती छान तरंग आलेला आहे गरम पाणी टाकल्यामुळे साईड साईडने, आणि मध्ये तुम्ही बघा किती छान असं तेल आलेलं आहे. तर गरम पाणी टाकल्यानंतर जेव्हा तुम्ही मसाल्याची भाजी करत आहात तर त्यावेळेला तुम्ही गरम पाणी टाका, जेणेकरून तुमच्या पण भाजीला असा छान असा तरंग येईल. आता भाजीला थोडीशी उकडी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला थोडी थोडी उकड फुटायला लागली आहे. तर आपली भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि अंडा करी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत कसेही खाऊ शकता आहात. तर जर तुम्हाला चपाती आणि भातासोबत खायची आहे तर थोडी घट्ट ठेवा आणि तुम्हाला भाकरीसोबत खायची आहे तर थोडीशी पातळ ठेवा. ते तुमच्यावरती आहे की तुम्हाला कशी हवी आहे, पातळ हवी आहे की घट्ट हवी आहे. अशा पद्धतीने ही भाजी बनवायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आता आपण गार्निशिंगसाठी टाकणार आहोत कोथिंबीर. आणि आपली अंडा करी रेडी आहे.